नमस्कार. कवठे येमाई या गावातील मंदिर भटकंती करत असताना आज आपण अजून एका मंदिराची भेट घेणार आहे. ते म्हणजे हे भैरवनाथ मंदिर, जे गावापासून तीन किलोमीटर लांब वाफगाव रोडवर आहे. व आपण पाठीमागील व्हिडिओ जो बघितला फत्तेश्वर महादेव मंदिर, त्या मंदिरापासून साधारण एक अर्धा किलोमीटर किंवा एक दहा मिनिटाच्या चालीनंतर आपणाला या मंदिरापर्यंत येतो. व घोड नदीच्या किनारी असणारे हे प्राचीनतेचे साक्ष देणारे मंदिर आपणाला या कवठे येमाई या गावामध्ये पाहण्यास भेटते. प्रथम आता आपण आज जाऊन काळभैरवनाथाचे दर्शन घेऊ व त्यानंतर आपण या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराचा निहाळून पाहू. घोड नदीच्या किनारी वसलेले हे मंदिर खूप सुंदर आहे. मूर्ती आपण पाहू शकतो नाथसाहेबांची, खूपच भव्य आणि देखणी ही मूर्ती आपणाला येथे पाहण्यास भेटते. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित असणारी ही मूर्ती पाहण्यास भेटते व एक अशी वास्तू पुरातन ठेवण्यात आलेली आहे इथे, ती सुद्धा आपण पाहू शकतो. कवठे येमाई या गावाची सफर करत असताना आपणाला एक ना अनेक भरपूर मंदिरे पाहण्यास भेटतात. कवठे येमाई हे गाव या मंदिरापर्यंत येण्यासाठी आपणाला खूप कसरत करावी लागते, कारण पावसाचे दिवस आहे आणि या मंदिरापर्यंत येण्यासाठी आपणाला शेतातील रस्त्यातून यावं लागते. त्याच्यामुळे खूप व्यवस्थित व काळजीपूर्वक यावे लागते, कारण या परिसरामध्ये सध्या बिबट्याचे खूप वावर आहे व आठ दिवसापूर्वी एका एकोणीस वर्षीय तरुणीला बिबट्याने ठार केलेले आहे. त्यामुळे या मंदिराची किंवा या परिसराची पाहणी करण्यासाठी किंवा मंदिरे पाहण्यास येण्यासाठी आपणाला खूप काळजीपूर्वक व एकट्याने न येता ग्रुपने किंवा एक दोन तीन जण आला तर व्यवस्थित होईल, कारण बिबट्याची दहशत ही आहेच आणि हा परिसर खूप जंगलातला किंवा एक अडचणीचा आहे. त्याच्यामुळे बिबट्या किंवा अन्य प्राणीही येथे असण्याची खूप शक्यता आहे. घोड नदीच्या किनारी आहे, त्याच्यामुळे पाण्याचा तर इथे मुबलक साठा आहे. अशा या मंदिरात आपण आज आलेलो आहे. हे दिसत आहे हेच ते भैरवनाथ मंदिर. गावाच्या बाहेर तीन किलोमीटर अंतरावर असणारे हे प्राचीन मंदिर आपणाला पाहू शकतो व समोर जी दिसत आहे ती आहे घोड नदी आणि फत्तेश्वर मंदिर व विठ्ठल मंदिर आपणाला समोर सहज दिसत आहे. त्याचाही व्हिडिओ आपण सेपरेट केलेला आहे, तोही आपण नक्की पाहावा, कारण कवठे येमाई गावातील मंदिरे पाहणी करत असताना आपणाला खूप सुंदर व प्राचीनतेची साक्ष देणारी मंदिरे खूप व्यवस्थित पाहण्यास भेटतात व ही दीपमाळसुद्धा आपणाला मंदिराच्या बाहेर अतिशय व्यवस्थित पद्धतीने पाहण्यास भेटते. भैरवनाथ मंदिर पाहून झाल्यानंतर समोरच परंतु खूप झाडीमध्ये व येण्यासाठी मेन रोडला पुन्हा जाऊन आपणाला समोरची एक वस्ती आहे, त्या वस्तीतून एक रोड गेलेला आहे. सरळ नदीच्या बाजूने एक दहा मिनिटाच्या चालीनंतर एक गाडीवर आलो तर आपण पावसाळा सोडून इतर ऋतूत मंदिरापर्यंत सहज गाडी घेऊन येऊ शकतो. आम्ही गाडी घेऊन आलेलो आहे व गाडी पार्किंग करून आम्ही समोरच या मंदिराची पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. मंदिरात प्रवेश करण्याच्या अगोदर आपणाला एक तुळशी वृंदावन दिसते व त्याच्याच बाजूला आपणाला दीपमाळ पाहण्यास भेटते आणि आपणाला येथून फत्तेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर व आपणाला भैरवनाथ मंदिर हे तिन्ही मंदिरे आपणाला सहज इथून पाहण्यास भेटतात, आपण पाहू शकतो. परंतु येण्यासाठी तिन्ही ठिकाणी आपणाला खूप मेहनत करावी लागते. एकट्याने न येता दोन तीन जणं किंवा मित्रसमूह असेल तर आलेले कधीही चांगले आहे. हा परिसर पाहत असताना आपणाला कवठे येमाई गावामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या वास्तू पाहण्यास भेटत आहेत. आज गावामध्ये आपण फत्तेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर, काळभैरवनाथ मंदिर, हे महादेव मंदिर, तसेच गावातील हनुमान मंदिर, महादेव मंदिर व कवठे येमाईचा भुईकोट किल्ला किंवा त्यालाच पवारगडी किंवा राजवाडा असेही संबोधले जाते, तीही आपण पाहू शकतो. अशा या ऐतिहासिक आणि धार्मिक नगरीमध्ये आपल्याला खूप काही वास्तू पाहण्यास भेटतात. आणि हो, दुसरे खास वैशिष्ट्य म्हणजे यमाई गा देवीचे मंदिर हे भव्य दिव्य असे मंदिर आपणाला पाहण्यास भेटते. यमाई देवीचे मंदिर आपणाला कवठे येमाई ते मलठण या गावाला जात असताना गावापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर ते मंदिर पाहण्यास भेटते. मंदिर अतिशय भव्यदिव्य आहे. आता आपण या महादेव मंदिराच्या गर्भगृहामध्ये आलेलो आहे व आता आपण दर्शन घेऊ आणि आजूबाजूचा परिसर निहाळून घेऊ. गर्भगृहात जाताना आपणाला खूपच प्राचीन मंदिर असल्यामुळे या ठिकाणी नीरव शांतता तसेच नदीकिनारी आहे, एकांतामध्ये असणारे या ठिकाणी हे महादेवाचे मंदिर आहे. मंदिरामध्ये आत आल्यानंतर नंदी आहे व बाजूला गणेशची मूर्ती आहे व गणेशपट्टी आहे. तसेच खाली आपणाला राक्षसाची मूर्तीसुद्धा पाहण्यास भेटते. ती पाहून झाल्यानंतर आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपणाला खूपच सुंदर आपणाला महादेवाची पिंड पाहण्यास भेटते. तिचे दर्शन घेऊन आपण आता बाजूचा परिसर पाहू शकतो. या मंदिरामध्ये आल्यानंतर आपणाला एक वेगळाच अनुभव देऊन जातो, कारण नदीकिनारी व शांततेत असणारे हे मंदिर आपणाला खूपच मनाला एक नवीन प्रेरणा किंवा उत्तेजन देऊन जाते. अशा या कवठे येमाई गावामधील मंदिरे प्रत्येकाने आवर्जून येऊन पाहावीत अशीच ही मंदिरे आहेत. तर कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Jay adventuresवर आपणाला खूप काही वेगवेगळे धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक गडकोट, भुईकोट, गडी, लेण्या, बारव असे एक ना अनेक वास्तू पाहण्यास भेटतात. हा एक वेगळ्याच प्रकारचा दगड मला मंदिरामध्ये पाहण्यास भेटला, कारण त्याच्या मन दगडाला सर्व बाजूनी होल्स मारण्यात आलेले आहेत. ते पाहून झाल्यानंतर बाहेरचा परिसर आपण आता पाहत आहे. पूर्ण समोर पाहतोय आपण घोड नदी आहे आणि घोड नदीच्या किनारी वसलेले हे प्राचीन महादेव मंदिर आपणाला पाहण्यास भेटते. कवठे येमाईमध्ये आल्यानंतर या मंदिराला अवश्य करून भेट द्यावी व याच्याच बाजूला जे अजून एक मंदिर आहे भैरवनाथ मंदिर, तेही पाहावे. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. व कवठे येमाईची सफर करत असताना आपणाला मलठण या गावामध्ये एक भुईकोट किल्ला आहे, तसेच अहमदाबाद या गावामध्ये एक भुईकोट किल्ला आहे, तसेच दोन गाड्या आहेत. नदीकिनारी असणारा घाट हा खूपच सुंदर आणि भव्य दिव्य असा आहे व त्या घाटाचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्या घाटामध्ये आपणाला भुयार पाहण्यास भेटते, जे इतर कुठेही आपणाला पाहण्यास भेटत नाही किंवा माझ्या पाहण्यात आलेले नाही. ते पाहून झाल्यानंतर आपण काटापूर बुद्रुक या गावी जावे व काटापूर बुद्रुक या गावामध्ये आपणाला एक आप भुईकोट किल्ला आहे. तो पाहून झाल्यानंतर पाबळ या गावामध्ये आपणाला मस्तानी साहेब यांची आपणाला समाधी आहे व पाबळगावमध्ये एक भुईकोट किल्ला होता किंवा गढी होती, ती आज जरी नष्ट झालेली असेल तरी आपणाला नगरकोट पाहण्यास भेटतो. तसेच कनेसर या गावामध्ये आपणाला एक वाडा आहे, तोही पाहावा. गुळाणी या गावामध्ये आपणाला एक गै गडी किंवा भुईकोट किल्ला आहे, ते पाहून झाल्यानंतर वापगाव या गावामध्ये तर एक भव्य दिव्य असा भुईकोट किल्ला आहे, तोही पाहावा. राजगुरुनगरपासून साधारण एक पंधरा किलोमीटर अंतरावर वापगावचा भुईकोट किल्ला आहे व मुखई या गावामध्ये सुद्धा आपणाला भुईकोट किल्ला व नगरकोट आहे, तोही पाहावा. पिंपळे जगताप या गावामध्ये एक आपणाला भुईकोट किल्ला आहे, तोही पाहावा. अशा या शिरूर तालुक्यामध्ये अनेक ऐतिहासिक, धार्मिक व भुईकोट किल्ले, गड्या पाहण्यास भेटतात, त्याही सर्वांनी आवर्जून पाहावे. या शिरूर तालुक्यामध्ये खूप काही वास्तू आपणाला पाहण्यास भेटतात. रामलिंग मंदिर आहे, देवळेश्वर मंदिर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.